तरी शूटसाठी तेजू आली कशी बशी, कारण की पहिल्यांदा तिला एक सॉन्ग मध्ये पहिल्यांदाच वाटलं ना तेजू,
पहिल्यांदाच भेटला, पहिल्यांदा श्रीरामांच्या आशीर्वादाने.
आणि श्रीरामाचंच एक सॉन्ग आहे. नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे.
Nitesh आणि Teju.
तर आज आलो तर मी रेल्वे परसाला, परत एक रेल्वे बसायला आलो, मालाची रेल्वे, मालाचीच आहे.
मालगडे येते.
तर मालाच्या रेल्वे नाही तर आलो ना मी कुंडेवालला. एक शूटिंग आहे गाण्याची, दोन दिवसात पडणार आहे शूट, म्हणून तर लगेच लगेच एक अर्जंट मध्ये कॉल आला मला अमन वास्कर याचा, बोलतं असं असं शूट करायचं आहे. मला नाही माहिती काय शूट करायचं आहे, तर बघूया काय शूट करायचं आहे काय नाही. तर आलोय खरा. तर बघूया, पहिलाच वेळ आहे आपली शूटची.
चलो
अगोदर आपले गाणे पडलेले आहेत स्वतःचे. मयाण माझ्या मामाची हाय.
चला, पॅन्ट माझ्या मामाची.
ए ये रे, ते बघ तिकडे बघ, आज तो गेट वरती येईल तेव्हा जाऊ शकता, असंच नाही जाऊ शकता.
हा माहिती आहे.
जाऊन जाऊन काय करू, पुरं गेट येईल तेव्हाच ना. तर चाललो खरा. आता शूट काय आहे बघूया. शूट थोडाफार करायला भेटला तर तुम्हाला दाखवेन, आपल्या चॅनलमध्ये बघायलाच भेटेल तुम्हाला.
झालं झालं उपाय, चला.
झाला झाला ओपन एकदाच आहे बघ. गावान पण यांचे फाटक आहे आणि अशी ट्रेन जात आहे. एक फाटक फाटक उकर याला कर, याला जोर नाही भेट उगराला. यो उगरा त्याला उचलायला लागत असेल बहुतेक. हे बघ लागलं वाकून बिकून येतात.
ते काय आलं बघ, तो आला. चला घ्या पुढे घ्या.
हा जाव जे, तुला किती काय झाली उगरला जे एकदाचा. हे बघ उगरायला लागतंय ऑटोमॅटिक नाही.
तेच.
चला तर जाऊया, निघूया.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.
मोरया. नाव तिचं नाव म्याव आहे, म्याव सांगितलं ना, म्याव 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 म्या. हम्म ए हुशार आहे ती. घे घे, बोलो बोलो.
नको हे लावलं नख मारतोय.
हे ती हुशार आहे,
मग हुशार माहिती आहे ती, फक्त ओळखीच्या लोकांना तिकडे जात आहे.
अटॅक करतोय. म्याव.
तुझ्या तर तावल दे आता. ये ये. हे बाबा आज काय करणार आहे का काय? थांब देते तुला खाऊ देते, येणार नको. नको अटॅक करू. काय रे, काय खातस? काय खातस? केक बदल आता. किती खातस? तिथं बच. अरे जे नाही चावणार. हा लाव लाव लाव.
नको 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 चावू.
अरे नाही लाव, नाही चाव, नाही चाव, लावात. घाबरू नकोस, घाबरू नको, काहीच नाही करलं ती. ती तोंड काय आपण पण फिरवतो ना तोंड, आपण पण असं तोंड फिरवतो तसं ती पण फिरवतोय. प्रेम केला असेल त्याच्यावर ते काहीच नाही करणार. आले नाही.
म्याव म्याव तिचा म्याव. वरती उडेल. जाऊ माझे पटकन वरती उलट जा जा, खेळ जा, खेळ जा, खेळ जा.
ये इकडे ये, ये इकडे, इथे ये. ती तुम्ही तिला घाबरवलास म्यावला.
बाबू बनवलाय.
काय झालीस तू?
बाबू बाबू.
काय काय? आता आमचा लुक पण चेंज केला आम्ही आणि पोहोचलो तर मी आमच्या स्पॉटवर. आता काय माहिती काय करायचं आहे, काय माहिती, त्यालाच माहिती आम्हाला. याची पण बघा मस्त आता लुक चेंज केलाय काहीतरी वेगळा. आणि मी पण कुर्ता घातलाय.
पावडर बिवडर कायच नाही लावली.
कशाला काय पाहिजे, मी असंच भारी दिसतंय.
असं आहे का?
आहे पावडर त्या
होती ते लावलं आता.
नको ना, वाटेल ना चांगला. नाही खरंच सांग.
लावायचं नाही पण.
तर तर समोरच खाली शूट चालू होता, प्रॅक्टिस चालू होती. हे बघा फटाके वगैरे लावलंय.
आज येथे श्रीराम आज येथे श्रीरामाचं एक गाणं इथं शूट शूट रचलेलं आहे, तो तुम्ही सर्वही बघा.
बघा. आवरी विनंती.
लई चांगला केला.
चला कट कर या वहिनी. थांब, पहिले इथून इथून घे, इथून घे, इथून पहिले त्यांचं आणि ते सगळे हा. यांच्या मध्ये राहा चल. म्हणजे आता दिवस तुझं मम्मी पप्पाची आहे का?
तुझी मजा आहे. बोल त्याच्याशी, बोल, त्याला मारू नकोस. ए डिंगे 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 डिंगे, त्याला बोलताच नाही. पिन्सीची नुसती मजाच आहे, सगळे घरी गेल्यावर नुसती खेळते बस. रागेल तुला मारल ना ती. ठीक आहे, तर आपला जरा मी रिलॅक्स घेतलाय. एक शूट झाला, अजून बाकी आहे शूट, बघूया तर कधी होतंय, कारण की बाहेर त्यांचा अजून काहीतरी डान्सचा चालू आहे प्रॅक्टिस. मग ते झाल्यानंतर आमचा नंतर आहे, बघूया. तुम्ही कंटिन्यू राहा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. तेजू काय बोलते, तेजू अजून आजारीच आहे,
भरपूर आजारी आहे मी.
तरी शूटसाठी तेजू आली कशी बशी, कारण की पहिल्यांदा तिला एक सॉन्ग मध्ये पहिल्यांदाच होतं ना तेजू,
पहिल्यांदाच भेटला. पहिल्यांदा श्रीरामांच्या आशीर्वादाने
आणि श्रीरामाचंच एक सॉन्ग आहे, ना.
गाण्यामध्ये. नशीब बघा किती चांगलं आहे. पहिला गाणं आणि तो पण राम भगवानांचा, एकदम भारी वाटतंय.
तुम्हाला सांगतो नंतर कुठला गाणं आहे वगैरे काय ते आणि कधी पडणार आहे गाणं ते पण सांगतो. तर कंटिन्यू राहा, लवकर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. आणि आपला सॉन्ग येईल तेव्हा पण भरपूर शेअर करा. आता थोडी शूट बाकी आहे, तर नंतर जातो शूट करायला, तेव्हा तुम्हाला दाखवतो, इंट्रोड्यूस करतो सर्वांशी.
हाय गायस.
इथं तेजू पण बघा सध्या काय करते लहान मुलींसारखे.
तो घसा बसलाय, घसा बसलाय त्याचा, त्याला आजारी आहे तो माझ्यासारखा. बाबा मारतील ते आपल्याला. आमच्या पप्पांनी गणपती.
चला तर नंतर भेटूया आपण. तुम्ही असंच कंटिन्यू राहा आणि कंटिन्यू लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा. ही श्री जय जय राम जय जय राम कृष्ण हरे काय गाणं आहे तुम्ही बघा.
आपले घरांगे घरच्या घरून घे.
अमन, हे अमन,
आपल्याच घरून चल आपल्या. एक मिनिट, एक एक- हा, जरा, एक काय बोलतो?
पहिली गोष्ट फोन करून बोलवला त्याच्यासाठी धन्यवाद.
बस का, कालपासून मी आयडी बघ, मला आठ मला आठवत नाही. मला वाटलं मी फॉलो केलंय का. नंतर मला मित्र बोलला का थांब बोलतो रातच्या बोलतो एक तरी रील्स येईल. तो रात दीड तास रील्स बघत आपण, त्याला पण गावला नाही ना. सकाळी आयडी भेटला तेव्हा त्यांनी मला आई थांबा मी दाखवतो, प्रूफ दाखवतो मला.
आणि
आपण प्रूफ शिवाय बोलत नाही का नाही, थांबा दाखवतो मी. म्हणजे क- कालपासून बघा यश भोईरांनी आयडी पाठवला बघा. मी आयडियाला कालपासून शोधायला लागलेला, मला आयडी भेटला. आमची भेट झालती बघा. फॉलो आता म्हणजे आता मला फॉलोइंग मध्ये गवल ID.
thank you thank you.
आमची भेट झालती कारलेला, पण तेव्हा काय आपण नंबर काय घेतला होता.
नाही नाही नाही
आता नक्की आम्ही सोबत प्रोजेक्ट करीत राहू.
आणि धन्यवाद खरंच. आणि पहिली दुसरी गोष्ट म्हणजे तेजूचा आहे ना हा पहिलाच गाणं आहे आणि आणि श्रीरामांचा गाणं आहे.
ठीक गावा बरं आहे. हा, नवीन वर्षाची चांगली सुरुवात केली आम्ही.
एक नंबर, चांगली सुरुवात, भारी भारी.
हा,
आणि आपला गाणं कधी पडणार आहे?
लगेच आता उद्याच टाकू लगेच.
चालेल, मग उद्या गाणं पडल्या पडल्या आपला ब्लॉग पण पडेल आणि नक्की बघा, भरपूर असा शेअर करा.
नक्की बघा.
काय म्हणजे काय बोलू शकतोस का गाणं?
हा, हे गाण्याबद्दल बोलायचं म्हणजे विनाताईंचा गाणे हो, फोर अँगल प्रोडक्शनला गाणे येत आहे. ऍक्च्युली गाणे म्हणजे एकदम अर्जंट म्हणजे म्हणजे कालच आम्ही ठरवलं करायचा आणि आज लगेच आम्ही शूट लावला. आणि मला तर कपल पाहिजे होता एकदम, म्हणजे रिअल मधला कपल पाहिजे होता, खोटा कपल नव्हता पाहिजे. तर माझ्यासमोर दादांचा चेहरा होता की यांना आपण एकदा गाण्यामध्ये टाकू म्हणून. आणि तसं ते आलं टायमावर लगेच आलं, काम काम टाकून आलं आमच्यासाठी, त्याबद्दल धन्यवाद.
खरंच खरंच तुमचा जाम धन्यवाद आणि असंच सपोर्ट आणि प्रेम असू दे.
शंभर टक्के.
तर नंतर भेटूया पण आणि भरपूर असा शेअर करा गाणं, श्रीरामांचं गाणं आहे.
तुम्ही काय बोलशील? हा,
आणि उद्या पण मी ब्लॉग टाकतो, त्याच्यामध्ये तुम्हाला गाण्याची थोडीफार माहिती भेटेलच.
मम्मी, मी आता तिकडं पाणी यायला लागलंय.
परत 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 असा हा ओके बस बस चल चला चला.
मित्रांनो, ब्लॉग एंड करायचा राहिला होता आणि आत्ता वाजलेत रात्रीचा एक. भरपूर टाइम झाला शूट करायला आणि भरपूर असा शूट होता बाकी आणि उद्या पण आहे अजून. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतोय आणि लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की उद्या संध्याकाळपर्यंत आपण गाणं एडिट करून टाकू आपण. आणि लव भरपूर असा प्रेम द्या गाण्याला. आणि आपल्या अयोध्या इथे राम मंदिर उद्घाटन त्या त्यानिमित्त आपण सॉन्ग बनवलेलं आहे, तर नक्की जाऊन व्हिजिट करा आपल्या सॉन्गला. उद्या पडला उद्या मी तुम्हाला अपडेट देईनच, तर नक्की जाऊन व्हिजिट करा आपल्या सॉन्गला पण. आणि चला बाय बाय गाईज, असाच प्रेम आणि आशीर्वाद असू द्या.